Uh, सर मी गेली अनेक वर्ष पूर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी काम करतोय आदरणीय पवार साहेबांचे विचार तळागाळामध्ये कसे पोहोचतील यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करत आहे आम्ही साहेबांचा पक्ष फुटल्यानंतर आम्ही सर्वजण साहेबांच्या विचारांची बांधील आहोत आणि त्यामुळे आम्ही पवार साहेबांसंकेत राहिलोय आणि शेवटपर्यंत या ठिकाणी राहणार आहोत आणि पवार साहेबांच्या विचारावरती आम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्तम भावनेने आम्ही समाजाची पूर्ण ताकदीने आणि पूर्ण विश्वासाने सेवा करणार आहे आणि ही सेवा विधानसभेचा मी आमदार झाल्यानंतर हे ही सेवा चांगल्या पद्धतीने मला करता येईल त्यासाठी मी या ठिकाणी आमदार होणार आहे विचार करावा माझा यासाठी की सगळ्यात महत्वाचं जे माझ्याकडे आहे ते म्हणजे पक्षनिष्ठ आहे लक्षात घ्या इमानदारी ही बाजारात भेटत नाही इमानदारी ही रक्तात असावी लागतं टॅलेंट तुम्हाला बाजारात भेटू शकतं पण तुम्हाला इमानदारी बाजारात भेटू शकत नाही निष्ठा तुम्हाला बातायला भेटू शकत नाही आम्ही सर्व पवार साहेबांच्या विचारांना विचारां संती चालणारे कार्यकर्ते आहोत किंवा पवार साहेबांचे विचार आमच्या रक्तात बी आज खऱ्या अर्थान आम्हाला या महाराष्ट्रासाठी या ठिकाणी काम चाललंय तुमच्या मध्ये कोण दिसत नाहीये तुम्ही मागणी सर आमच्या पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचे घटकट नाहीये हा एकदम निव्वळ आणि खोटा प्रचार आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे आमचं पूर्णपणे एक कुटुंब आहे प्रत्येक कार्यकर्ता हा कुटुंबातला सदस्य आहे त्या दृष्टीने आम्ही काम करत आहे आणि कोण कोणाच्या पाठिंबाग आहे हे आमच्या पक्षात तसलं चालत नाही आमच्या पक्षात तिकीट हे मेरिट वरती भेटत असत ज्याचं चांगलं काम आहे त्याला निश्चितपणे न्याय भेटतो त्याला निश्चितपणे तिकीट भेटतं याचं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर निलेश लंके सारखा अतिशय सामान्य घरातील माणूस पवार साहेबांचे विचार घेऊन जो समाजामध्ये गेला त्या निलेश लंकेंनी खासदार किती त्यांना भेटली त्यानंतर आमचे बग्रे गुरु जे आहेत म्हणजे कुणाला वाटलं नाही नव्हतं की आमचे इतके खासदार निवडून येतात फक्त आमच्याकडं विचारांची दौलत आहे त्याच्यामुळं आज आमचा प्रवास चालू आहे रोजगार आमदार सर माझ्याकडे युवकांना रोजगार दे देण्यासाठी मी ब्लू प्रिंट वरती पूर्णपणे अभ्यास करत आहे कारण माझ्या लक्षात आलेलं आहे की समाजामधलं सगळ्यात जे समाजामध्ये आपल्या वाईट घटना घडतात त्याचं सगळ्यात महत्वाचं जे बीज काय असेल तर ते बीज आहे बेरोजगारी म्हणजे एखाद्या कुटुंबाला दोन पैसे त्यांच्या घरातील मुलगा कर्तबगार झाला आणि त्या मुलांनी त्यांच्या घरात दोन पैसे कष्टाचे आणून द्यायला लागले तर त्या घरामध्ये असणारा तंटा निश्चितपणे हळूहळू कमी होतो आणि ते कुटुंब सुधारित आणि सुसंस्तृत होतं सर मॅडम महिलांसाठी माझ्याकडे खूप चांगलं विजन आहे त्याच कारण आहे की आपल्या देशामध्ये महिलांचा या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठा सहभाग आहे आणि आदरणीय पवार साहेबांचं सा, महिला विषयी जे धोरण आहे हे निश्चितपणे महाराष्ट्राला विकासाच्या गतीकडे घेऊन जाणार धोरण आहे आणि त्या धोरणाचा अभ्यास करून आपल्याला समाजातील तळागाळातील आपल्या महिला भगिनींना काय नाही त्यासाठी या ठिकाणी आम्हाला प्रयत्न करायचे उमेदवारीची मागणी तर अद्यापही स्पष्ट नाही तुम्हाला पक्षाला जागा सुटायला जर तुमच्या पक्षाला दोन तालुक्यात जागा सुटलीस तर उमेदवारी नाही मिळाली तर पुढे काय सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी कुठल्याही प्रकारची बंडखोरी करणार नाही आहे महाविकास आघाडी जी आहे जी आमची अभेद्य आहे या महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्हाला आमचे नेते आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही महाविकास आघाडीचे तिन्ही तिन्ही विधानसभेतले उमेदवार जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने निवडून कसे येतील याकडे प्रयत्न करणार